अ, नमस्कार मित्रांनो, अ, गणपतीपुळेला जाताना जो समुद्राचा असा असा एक नवीनच आम्हाला एक समुद्र किनारा भेटला. त्या समुद्र किनाऱ्यावरती आम्ही आलेलो आहे. ते समुद्र किनाऱ्या किनाऱ्यावरती आल्यानंतर आम्ही तो जो कडचा जो डोंगर आहे तो उतरून खाली आलो. त्यानंतर हे तुम्ही दृश्य पाहू शकता. ही, ही जी नवीन झाडे, त्याचं आपल्याला नाव पण काही सांगता येणार नाही. हे झाडं नवीन तुम्ही पाहू शकता. अ, असे अतिशय रुबाबदार व देखणी स्वरूपाची ही झाडे आहेत. या झाडांचं आपल्याला नाव सांगता येणार नाही, तरी पण ही हे ही झाडं तुम्ही पाहून घ्या, ही कशी झाडं आहेत पहा. ह्याच्यानंतर आता समुद्र किनाऱ्यावरून आम्ही आता पुढं पुढं जात आहे. हे पुढं गेल्यानंतर ही अशी काळी कुट्ट अशी पडलेली झाडं, समुद्राच्या लाटा येऊन ह्या दगडांवरती अ, धडकतात, त्यामुळे ही अ, गोट्यासारखी गुळगुळीत अशी झालेली दगडं आहेत. अतिशय टणक व मजबूत अ, झाडं आहेत ही, अ, दगड आहेत, सॉरी दगड आहेत ही. हे ही ही दगडे तुम्ही पाहू शकता. अतिशय एक नंबर व अ, मनाला भेदक अशी असणारा ही समुद्र किनारपट्टी, ह्याचा आनंद आम्ही घेत आहे. आता खाली उतरून चाललेलो आहे. छोटासा दगड घसरला, काही होऊ शकतं इथं. तरी आता आम्ही पलीकडल्या दिशेला चाललेलो. हा बघा भैया कसा पळतोय समोर, तरी त्याचा आनंद काय गगनात मावं नाही. पळतोय, आनंद घेतोय, घेऊ द्या, नाद असतो बारक्यांचा. सोपं नसतंय ही असं समुद्र किनाऱ्याच्या पट्टीवर यायचं, फिरायचं. ही पूर्ण म्हणजे असं कसं आहे, आमची भटकंती चालू आहे म्हणायला काय अडचण नाही. अं, फिरायला आल्यानंतर मित्रांनो कसं असतं, फिरायला आल्यानंतर प्रत्येक म्हणजे प्रत्येक गोष्टीचा आनंद घेतला गेला पाहिजे. प्रत्येकांनी अं, आपलं जे दुःख आहे ते दुःख विसरलं पाहिजे व हिच्या इथे आल्यानंतर आपल्या मनातील ज्या काही सर्व गोष्टी आहेत त्या गोष्टीला पूर्णविराम करून या कोकण किनार किनारपट्टीवर आपण आपल्याला सामावून घेऊन त्या प्रत्येक आपल्यासमोर येणाऱ्या गोष्टीचा असा मनमोहक असा आनंद घेतला गेला पाहिजे. असं ह्या व्हिडिओतून माझं प्रत्येकांना सांगणं आहे की आपण अ, काही दिवसाचे पैसे वाचवून आपल्या वर्षभरातून व अ, एक सहा सात किंवा तुम्हाला वाटेल तेवढ्या मित्रांचा एक प्लॅन करून आपण समुद्र किनारपट्टीवर आपण अ, जायला पाहिजे व अशा गोष्टीचा आनंद घेतला गेला पाहिजे. एवढंच माझं ह्या व्हिडिओतून सांगणं आहे. तुम्ही समुद्राचा रौद्र रूप पाहू शकता. समुद्र असा प्रचंड असा उसळलेला आहे व इथं छोटे छोटे जीव खेकडे तुम्हाला दाखवतो. हे खेकडे तुम्ही पाहू शकता. हे स्क्रॅप या आपल्या ज्या समुद्राच्या ज्या लाटा आहेत त्याच्यावरून असे थोडक्यात ते त्यांची उपजीविका भागवण्यासाठी ते इतर इतरत्र फिरत आहेत. हा आमचा ज्योतिराम अ, फिरण्यासाठी अतिशय उत्सुक, म्हणजे अ, नवीन नवीन पॉईंट शोधण्यासाठी अतिशय उत्सुक पोरगा म्हणलं तर काय अडचण नाही. ह्या समुद्राच्या अथांग लाटा तुम्ही पाहू शकता. हे पाहून आम्हाला खूप आनंद होत आहे. <clears throat> आनंद म्हणजे काय ते सांगता येणार नाही. ह्या बघा समुद्राच्या लाटा, एक नंबर, अतिशय अं, अ, आकर्षक व अ, मनाला अतिशय म्हणजे एक नंबर असं अ, मनाला असं भावून गेलेलं आहे आमच्या. हे समुद्र पहा तुम्ही, खूप म्हणजे खूप भारी वाटतंय. आणि हा उंच हा उंच जो अ, कठडा आहे समुद्राचा, हे काळ्या कलरचे पडलेले दगड, ह्या दगडावर आमची वरच्या साईडला गाडी लावलेली आहे. हे ज्योतिराम आमचा भैया, आम्ही दोघं जण ह्या समुद्र किनारपट्टीवर जरा थोडं आतमध्ये आलेलो आहे. तरी आतमध्ये आल्यानंतर ह्या बघा समुद्राच्या लाटा, खूप म्हणजे मस्त, अतिशय लय भारी वाटतंय. आता सांगता सांगता पण येई नाही, लय एक नंबर म्हणजे जाम आमची मस्त दिलखुलास आणि फर्स्ट क्लास आमची ट्रिप चालू आहे. तुम्ही आमच्या मार्फत हे नजारा तुम्ही पाहू शकता. आम्हाला लय भारी वाटतंय, आम्हाला लय भारी वाटतंय. आणि हा समाधान बघा आलेला आहे, डेअरिंग केली भादरानं, आलाय तो इकडं, पाहू शकता तुम्ही. एक नंबर कार्यक्रम चालू आहे मस्त. समुद्राचा हा प्रचंड असा अ, अ, काय म्हणते त्याला, ह्या ज्या गगनचुंबी ज्या लाटा आहेत, गगनचुंबी त्याला म्हणता येणार नाही, गगनचुंबी जर लाटा असते तर आम्ही तर राहिलोच नसतो. अशा लाटा आहेत ह्या, तुम्ही पाहू शकता. अशा थोड्या थोड्या प्रमाणात अ, अतिशय उंच लाटा आहेत त्यात, परत थोड्या त्याची गती कमी होते. ही सर्व आमच्या मार्फत तुम्ही हा पाहू शकता. खूप आनंद होतोय मित्रांनो, तुम्ही पण इथं फिरायला येऊ शकता. अतिशय आनंदमय व मोहक असा अ, समुद्र किनारा आहे हा समाधान पाहू शकता तुम्ही. आणि इथं छोटी छोटी खेकड्यांची पिल्ले आहेत, ती पिल्लं पण इथं इतरत्र फिरताना तुम्हाला दिसतंय. हो का बघा पाणी कसं येतंय. आता आपण इथून निघूया, समुद्र जरा खवळलेला दिसतोय. आता आपण इथून एक्झिट घेतोय, जास्त वेळ आपल्याला इथं थांबता येणार नाही. कसं आहे, समुद्र कधी खवळेल काय सांगता येत नसते, त्यामुळे आपण आता वरती जाऊया. ही जी छोटीचे इथं भुयार आहे बघा, हे पाहू शकता तुम्ही. पाणी इथं येऊन प्रचंड वेगानं आदळलं जात आहे.
लय मोठं बोललो बघू.